नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानचे विद्यमान नव्हे तर माजी इन्फॉर्मेशन जे हे खातं ज्यांच्याकडे होतं ते मंत्री फवाद चौधरी यांनी गेल्या काही दिवसामध्ये धमाल उडवून दिलेली आहे. आणि ते कोणाच्या आदेशावर काम करतायत की तिथल्या लष्करशाहीला खुश करण्यासाठी काम करतायत ह्याच्याबद्दल मी खोलात सध्या जात नाहीये, परंतु फवाद चौधरींनी एका मागून एक सपाटा लावलेला आहे आणि भारतीय भारतामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांवरती ज्याला आपण म्हणतो अनएक्सपेक्टेड अनइन्व्हायटेड अशा पद्धतीचे आणि म्हणजे ज्यां ज्यां त्यांना कोणी निमंत्रण दिलेलं नाहीये आणि त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा नाहीये, तर अशा पद्धतीची वक्तव्य फवाद चौधरी एका सपाट्याने करताना आपल्याला दिसतात. मध्येच त्यांनी असं म्हटलेलं होतं की हो बाबा, भारताचे पंतप्रधान खरं म्हणजे राहुल गांधीच व्हायला पाहिजेत. आता त्यांनी हे विधान केल्या केल्या मोदींनी त्यांच्यावरती आघात केला आणि ते म्हणाले की बघा, पाकिस्तानला कोण पंतप्रधान पाहिजे तर राहुल गांधी पंतप्रधान पाहिजे, तुम्हाला पाहिजेत का? जे पाकिस्तानला पाहिजे ते तुम्हाला इथे पंतप्रधान हवेत का? इतका सोपा प्रश्न मोदींनी केला आणि त्या फवाद चौधरींचं जे काही वक्तव्य आहे त्याला थेट तोफेच्या तोंडी देऊन टाकलं. परंतु अशा पद्धतीने जरी सगळं झालं तरी देखील शांत बसणारी ही व्यक्ती नाहीये. त्यांनी पुढे बडबड सुरू केली. केजरीवाल यांना जी अटक झालेली होती त्याबद्दलही त्यांनी मुक्ताफळ उडवत होते. आता त्यांना ज्या वेळेला कोर्टाने जामीन दिला आणि केजरीवाल यांना एक जून पर्यंत आपल्या पक्षाचा प्रचार करण्याची मोकळीक दिली, त्यानंतर फवाद चौधरींना पुन्हा एकदा आनंदाच्या उकळ्या फुटल्या. बघा आता त्या सगळ्या <clears throat> हुकुमशहा असलेल्या मोदींच्या <clears throat> भारतामध्ये कशा पद्धतीने केजरीवाल हे भाजपची लक्तरं काढणार आहेत आणि मोदींची जी कुकर्म आहेत ती सगळी कशी चव्हाट्यावर येणार आहेत ह्याचा त्यांना प्रचंड आनंद झालेला आपल्याला दिसला. त्यांनी केजरीवाल यांचं स्वागत केलं. म्हणजे मूळ भारतामध्ये केजरीवाल यांचं स्वागत करण्यासाठी दिल्लीकर किती जमले किंवा खुद्द आम आम आदमी पक्षाचेच सभासद असतील किंवा त्यांचे ऑफिस बेरर्स म्हणतो आपण, पदाधिकारी, त्यांचे आमदार, हे सगळे किती जमलेले होते ह्याच्याबद्दल तुम्हाला शंका आहे, परंतु तिकडे फवाद चौधरीला शंका नाही. त्यांना एक न्यूजचा असा त्याला म्हणतो ना बातमीचा डंका वाजवायचा, तो डंका वाजवण्यामध्ये कारण अर्थातच इन्फॉर्मेशन मिनिस्टर होते मित्रांनो, माहिती आणि प्रसारण मंत्री जो असतो त्याचं कामच हे असतं. फक्त प्रश्न एवढा आहे की पाकिस्तानचे ते माहिती प्रसारण मंत्री होते, त्याच्यामुळे त्यांची माहिती जी आहे ती उलट्या दिशेला जाते, एकशे ऐंशी डिग्रीमध्ये जाते आणि एकशे ऐंशी डिग्रीमध्ये जाणारी माहिती असते त्याला तुम्ही आणि मी डिसइन्फॉर्मेशन किंवा मिसइन्फॉर्मेशन म्हणतो. चुकीची माहिती, दिशाभूल करणारी माहिती, दिशाभूल करणारी वक्तव्य. आता फवाद चौधरी यांना असा प्रचंड गर्व समजा झाला असेल की आपल्या वक्तव्यामुळे भारतीय मुसलमानांचं मत जे आहे त्याच्यावर आपण प्रभाव पाडू शकतो आणि जर का मुस्लिम मतदारांनी भाजपला मत देण्याचं ठरवलंच असेल तर भाजपचं जे अंतरंग आहे, काळं कुट्ट अंतरंग त्यांच्या दृष्टीने म्हणजे पाकिस्तानच्या दृष्टीने, ते अंतरंग जे आहे ते भारतीय मुसलमानाला समजून सांगायचं, ही देवदत्त आपल्यावरती पडलेलं कर्तव्य कसं आहे असं मानून फवाद चौधरी हे एका मागून एक शॉट मारताना आपल्याला दिसत आहेत. आणि ही बाब जी आहे, ही बाब आपण त्याच्याकडे खरोखरच लक्ष द्यायची गरज आहे का असं तुम्ही विचाराल, परंतु हे तसं नाही होत मित्रांनो. कारण काय आहे की पाकिस्तान हा काय भारताचा प्रदेश नाहीये. पाकिस्तान हे हट्टानी तुमची भूमी तुमच्याकडून हिसकावून घेऊन उभं राहिलेलं राष्ट्र आहे आणि ते हिसकावण्याचा आधार जो होता तो धार्मिक आधार होता. मुस्लिमांना इथे राहायचं नाही या तत्वावरती, मुस्लिमांना हिंदूंचं राज्य नको, ते आपल्या डोक्यावरती नको म्हणून मागण्यात आलेलं राष्ट्र आहे आणि त्याचं नाव पाकिस्तान आहे. तेव्हा त्या पाकिस्तानचे माहिती प्रसारण मंत्री ज्यावेळी अशा प्रकारे भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये नाक खुपसत असतात तेव्हा त्यांना त्यांच्याबाबत काय बोलणार मित्रांनो? त्यांना भारतीय मतदार आहे ना तोच त्यांना चोख उत्तर देणार आहे. परवाच मी वाचलं परत एकदा की आमच्याकडे जे कोणी, ज्यांना मी म्हणते सगळ्यांना लिंबू म्हणते, त्या लिंबूंना सुद्धा काही ना काहीतरी करून दाखवण्याची हौस आलेली आहे, कारण त्या सगळ्यांना माहिती आहे की हे सगळे हरणार आहेत आणि तरी सुद्धा त्यांना तोंडावर दाखवायचं नाहीये. चार जूनला एकेकाची तोंड बघा, चार जून पर्यंतही गरज नाही, एक जूनला मतदान संपलं ना की संध्याकाळी काय पाच सात असेल तेव्हापासून एक्झिट पोल याला सुरुवात होतील आणि मग ह्या सगळ्यांची पोलखोल होणार आहे. तेव्हा त्यांचे चेहरे मला बघायचे आहेत, खरोखरच बघायचे आहेत. तर अशा या सगळ्या काही चार लिंबूंनी एकत्र आले ते आणि त्यांनी म्हणे मोदींना चॅलेंज दिला. काय चॅलेंज दिला? की तुम्ही आणि राहुल एका व्यासपीठावरती या आणि डिबेट करा. अरे वा पठ्ठे, हे डिबेट करण्याची पद्धत भारतीय लोकशाहीमध्ये कधीपासून आली? ही तर अमेरिकन पद्धत झाली. मग तुम्हाला अमेरिकन अध्यक्षीय पद्धत लावायची असा आरोप मोदींवरती करायचा आहे एका बाजूने, की मोदींना सगळी निवडणूक जी आहे ती अध्यक्षीय पद्धतीसारखी व्हायची आहे. अध्यक्षीय पद्धत कशी आहे अमेरिकेची? द्विपक्षीय आहे. आणायची का इथे द्विपक्षीय लोकशाही? आहात का तयार तुम्ही त्याला? मग अध्यक्षीय पद्धत म्हणजे काय? हे सगळे आरोप कोणावर करायचे? मोदींवर करायचे. आणि मग त्या अध्यक्षीय पद्धतीमध्ये जसे अध्यक्ष पदाचे दोन महत्वाच्या पक्षांचे उमेदवार हे एकमेकांच्या समोर येतात आणि त्यांच्या <clears throat> वादविवादाच्या तीन फेऱ्या होत असतात तिकडे. अशी एक परंपरा आहे, ते काय कायद्याने पाळलेलं बंधन नाहीये, प्रघात आहे तो. असे उमेदवार येतात आणि मग माझा जाहीरनामा काय आहे तो मी मांडून दाखवतो, तो त्याचा मांडून दाखवतो आणि दोघे एकमेकांचे मुद्दे कसे खोडून काढत असतात ह्याच्यावरती ते जनमत बनवतात अमेरिकेतलं. म्हणून ही तीन जी डिबेट्स होतात तिकडे, वादविवाद होतात, ते अत्यंत महत्वाचे समजले जातात. अमेरिकेमधला अतिशय अनुभवी पत्रकार त्याच्यासाठी शोधून काढला जातो. हा पत्रकार जो आहे तो त्यांचे प्रश्न बनवतो आणि ते प्रश्न उमेदवारांना दिले जातात, त्याच्यावरती उत्तरं घेतली जातात आणि एकमेकांना प्रश्न विचारण्याची मुभा सुद्धा दिली जाते. थेट नव्हे अर्थातच त्या अँकरच्या तर्फे. परंतु ही सगळी जी पद्धत आहे ही पद्धत भारतीय लोकशाहीत आणायची झाली तर आधी लोक अध्यक्षीय लोकशाही आणूया. चालणार आहे का तुम्हाला? ठीक आहे, बोला. मग एका बाजूला राहुल गांधी हे पंतप्रधानाचे उमेदवार तरी आहेत का? कोणी केलंय का त्यांना डिक्लेअर? ठीक आहे, अध्यक्षीय पद्धती नाही. काँग्रेसनी तरी म्हटलंय का की हे आमच्या पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत? कोणीच म्हटलेलं नाहीये. ती जी काय इंडिया अलायन्स आहे त्यांनी म्हटलंय, त्यांनी कुठे तुमच्याशी मान्य केलेलं आहे? तिथे प्रत्येकाला घाई आहे. ममताजींना पंतप्रधान व्हायचंय, मुलायम सिंगचे सुपुत्र अखिलेशला व्हायचंय, लालू प्रसादचे सुपुत्र त्यांना व्हायचंय. एक दीड डझन माणसं आहेत की ज्या सगळ्यांना पंतप्रधान व्हायचंय. आणि मग मध्यंतरी बूट काढलेला होता, एका वर्षी एक पंतप्रधान, म्हणजे आम्हाला सत्ता दिली तर पाच पंतप्रधान देशाला मिळणार आहेत. तेव्हा तुमच्याकडून <clears throat> दोन पंतप्रधानांचा वादविवाद करायचा म्हटला तर तुमचा एक एक उमेदवार कुठे आहे? तो उमेदवार तर आणा पुढे की हा पाच वर्ष उमेदवार असणार आहे आमचा, आमचे पंतप्रधान म्हणून पाच वर्ष कारभार करणार आहे. जो कारभारच पाच वर्ष करणार नाही त्याच्याबरोबर डिबेट कसलं करणार? आणि मोदीजी कशाला येणार आहेत त्यांच्या डिबेटसाठी?
आमचे सुधांशु त्रिवेदी पाठवले तरी सुद्धा पुरेसे आहेत, प्रवक्ते आहेत ते, आणि ते प्रवक्तेच राहुल गांधींची अशी चिरफाड करतील की मोदींपर्यंत जाण्याची गरज नाहीये. त्यामुळे मोदींनी अशा प्रकारचं आव्हान स्वीकारायचं ह्याचा प्रश्नच येत नाही. असे काहीतरी हवेमध्ये पुड्या सोडायच्या आणि मग राहुल गांधींनी ताबडतोब क्लिअर केलं, हा मी तयार आहे, मी वादविवाद मोदींना येऊ देत समोर माझ्या, मी वादविवादाला तयार आहे म्हणून. राहुल तयार झाले म्हटल्यानंतर तिकडे फवाद चौधरींना एवढा हर्षोन्माद झाला, बघा राहुल गांधी तयार आहेत आणि मोदीच तयार नाहीयेत, तेव्हा मोदी हे लोकशाहीवादी नाहीत, ते हुकुमशहा आहेत वगैरे वगैरे मुक्ताफळं जी आहेत ती सगळी उधळायला फवाद चौधरी मोकळे झालेले आहेत. तेव्हा गंमत बघा कशी आहे की एकाने कोणीतरी लग्न जमवूया म्हणून एक प्रस्ताव आणलाय, दोन दोघे जण आहेत, त्यांचं लग्न लावायचं का नाही ह्याच्यासाठी एक निमंत्रण पाठवलंय, नुसतं निमंत्रण पाठवून झालंय. आणि एक बाजू म्हणते ठीक आहे आम्हाला दुसऱ्यांचा फोटो पाठवा, आम्ही त्यांच्या बरोबर द्यायचं का नाही बघतो म्हणून. दुसऱ्यांनी अजून दखल पण घेतलेली नाही, पण हे सगळं लग्न ठरणार का नाही, म्हणजे डिबेटसाठी दोघे एकत्र येणार का नाही व्यासपीठावरती, हे सगळं ठरायच्या आधीच फवाद चौधरींना तिकडे गर्भारपण सुरू झालेलं आहे. इतके ते उतावळे आणि घाईघाईचे प्रतिक्रिया देऊन टाकतायत. त्यामुळे फवाद चौधरींसारखा मनुष्य जो आहे तो मला वाटतं इम्रान खानच्या मंत्रिमंडळामध्ये होते, ते त्यांच्याच पक्षाचे होते. त्यानंतर इम्रान खानला अटक झाल्यानंतर साहेबांची कडी इतकी पातळ झाली की त्यांनी आपण राजकारणामधून संपूर्ण संन्यास घेतल्याचं डिक्लेअर केलं, कारण त्यांना काही ती तुरुंग बिरुंग ही सगळी काय भानगड नको होती. त्या आता तुरुंगाच्या पासून बाजूला झालेले आहेत. ते त्या तुमच्या तेहरीके पाकिस्तानचे आता मेंबर सुद्धा नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांना मुक्त कंठानी बडबड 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 करते. ते जसे आपण म्हणतो ना पोपट बोलतात, तसे आता हे पोपट म्हणून कोणाचे पोपट म्हणून बोलतायत हा शोध येईल हळूहळू, तेही आपल्यासमोर येईल. मोदीजी ज्या वेळेला त्याला उत्तर देतील त्यावेळेला आपल्याला त्याचं पण उत्तर अगदी सविस्तर मिळून जाणार आहे. तोपर्यंत इथे भारतामध्ये अजून लग्नाचं आवताण सुद्धा गेलेलं नाही आणि तिकडे फवाद चौधरींना डोहाळे लागलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच असू द्या. नमस्कार.